वारा. सगळ्यांना जय बाळूमामा. चला, आपण येतो आपलीवर आता. मेंढ्याकडे इकडे आलो होता. पहिले मेंढ्याकडे होतो. लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. विठ्ठल भाऊ इकडे लाईव्ह काढताय. तो आपण जाऊ त्याच्याकडे आता. किती आली किती नाही. तुम्ही तर अजून 20 जण आले आता, कमी कमी जादा होत आहे. जय बाळूमामा सगळ्यांना.
तू पाहत होता काय?
अरे अरे राव.
तू पाहत होता आता?
नाही रे. नाही. अरे, सगळ्यांना जय बाळूमामा. लाईक करा, सबस्क्राईब करा. ए बा, आपल्या इकडे मेंढ धरत आहे. आपली एक मेंढी भलती चाबरी दाखवतो तुम्हाला. ते बा, सगळ्या मेंढ्या इकडे खाता आणि ती एकली इकडे खाती. पाणी पिलं वाटतं ती. कमेंट करा, कुठून बघता आपण लाईव्ह. हरी हो हो. सगळ्यांना जय बाळूमामा. कमेंट करा, आपण लाईव्ह कुठून बघताय. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हरो हो. हो हो. आता आपल्या मेंढ्या हे पा इकडे चरताय, तर आपल्याला जाण्या अजून अर्ध्या घंट्यानं पाणी पाजायला धरणावर. हो हो. चला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. <coughs> चला, आता आपण आता विठ्ठल भुकडी जाऊ आपण आता. विठ्ठल पंत.
देवाचे तोंड पाहून घ्या. आणि आम्हाला लागला नाद. काय चांगला आलं राव.
सगळ्यांना जय बाळूमामा, जय बाळूमामा. कमेंट पण निवा. बाळूमामाच भक्त असेल तर निवशान. हे आपले युट्यूबर पाहू शकता, लाईव्ह किती जण बघताय. इकडे करा जसं, इकडे करा. दिशा <laughs> अरे हो.
जितो लागलं काय?
मग हे कोण टाकन? मीच टाकू शकतो ना असं आहे.
हे कोणी?
इकडे बाबा, दर्शकाला खुश करणे, मेंढ्या पुरे दाखवणे आपल्याला. तू काय बू, तू त्याच्यावर एक जण 1000 जण येली. मग ते असं होतं ना ते कमी जादा. बरं, काय सांगशाल मग आमच्या आपलं बाळूमामांच्या भक्तांना काय सांगशाल तुम्ही? दोन शब्द बोलून टाका आता.
हे लाईव्ह काढणं बंद करा.
<laughs>
लाईव्ह काढायचं.
हे बा मित्रांनो, येऊन तो लाईव्ह काढायचं नाही आणि स्वतः पा काय करतोय, पा पा पा, स्वतः लाईव्ह काढतोय. आपला पुढचा कॅमेरा खराब हो, नाही तर ना फोनच घ्यायचा आपल्या नावाचा. एका महिन्याच्या आधी फोन सांग तुम्ही त्यांना तुम्ही आता. अरे अरे अरे, जा जा गोट्या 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 छू छू. पा आपल्या मेंढ्या कशा भडकत्या. धार छू, अरे छू धार गोट्या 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 यो यो गोट्या यो गोट्या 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 छू. पावर आपल्या मेंढ्या चौकशी. आपल्या कुत्र्याचं नाव आहे गोट्या. गोट्या छू म्हणलं, गोट्यात धाक पडतो त्याला. लेच पळत असले की मेंढ्या लगेच एक आवाज द्यायचा गोट्या. हा सणा पिरी पळतो गोट्या. हो हो, जे बाळू मामाने म्हणा. चला आता आपण हे सोबत्याकडे जाऊ आता. बाया काढतो का येऊ. आता आले ते बा 25-30 जण आले ते, आता पाच आकडे आले, आता थोडी थोडी वाट चालू. हे आमची दाजी वा. ते वा, ते काय आणते बा, आता एवढं लांब लांबून इंक लोक <laughs> माझ्याकडे.
देवाची सुटली वा या भैया.
चला, आता आपण उद्या, उद्या नाही, संध्याकाळच्या टायमाला भेटू आपण आता. संध्याकाळच्या टायमाला म्हणजे लोक ना जादा.